नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अशाच जॉब रिलेटेड, वॅकन्सी रिलेटेड माहिती तुम्हाला लवकरात लवकर पोहोचावी यासाठी मी छोटासा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम बघायला मिळेल. तर Civil Hospital Sataraकडून एक पदभरती आली आहे. त्यामध्ये काही जागांसाठी पदांची भरती करून घेणार आहेत. तर ॲडव्हर्टाइजमेंटची डेट बघू शकता, 10 तारखेला त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आले आहे. आणि ॲप्लिकेशन जे आहे, शेवट डेट असणार आहे ॲप्लिकेशन, ते असणार आहे 24 मार्च 2025. तर अजूनही 10 दिवस आहेत, तर तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. तर त्यासाठी कोणते कोणते पदं आहेत, काय लागणारे क्वालिफिकेशन, काय असणारे शैक्षणिक पात्रता, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कसं होणार आहे, ही सर्व माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिलं पद असणार आहे ICTC counsellor. त्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे 1. एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे graduate degree holder in psychology, ठीक आहे, किंवा तुमचं नर्सिंग जरी झाले असेल विथ तुम्हाला 3 इयर्स एक्सपिरियन्स इन काउन्सिलिंग, तर तुम्ही यासाठी एलिजिबल असणार आहात. तर त्यासाठी सॅलरी जी असणार आहे ती असणार आहे 21,000 रुपये पर मंथ. आणि तुमचं प्लेस ऑफ पोस्टिंग जे असणार आहे, कामाचे ठिकाण असणार आहे खंडाळामध्ये असणार आहे, ICTC RH Khandala. त्यानंतर दुसरी जी पोस्ट असणार आहे ती असणार आहे IRT staff nurse. ह्यासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे BSc nursing जर तुमचं झाले असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे 1. त्यासाठी तुमचं जे जॉब लोकेशन असणार आहे ते असणार आहे सातारा. तुम्हाला पगार जो असणार आहे तो 21,000 रुपये ही असणार आहे तुमची सॅलरी. त्यानंतर ह्या गोष्टींचं तुम्हाला नॉलेज किंवा असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी जी वॅकन्सी आहे ती असणार आहे ART medical officer. त्यासाठी पण नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे 1. त्यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे MBBS with valid registration from respected state medical council हे असणार आहे एज्युकेशन. त्यानंतर तुमचं जे जॉब लोकेशन असणार आहे ते असणार आहे सातारा. तुम्हाला सॅलरी जी असणार आहे ते असणार आहे 72,000 रुपये पर मंथ. तर ह्यासाठी एज क्रायटेरिया काय राहणार आहे, तर 60 असणार आहे age criteria, maximum age criteria असणार आहे 60. त्यानंतर इथे त्यांनी मेन्शन केलं आहे की तुम्हाला इतर जे भत्ते आहेत, ते अलाउन्स आहेत, ते कोणतेही अलाउन्स तुम्हाला इथे मिळणार नाही आहेत. फक्त जी काही सॅलरी मेन्शन केली आहे तेवढी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर ॲप्लाय कसं करायचं, तर ॲप्लाय करण्यासाठी त्यांनी ह्याच PDFमध्ये खाली एक अर्ज दिला आहे. तो अर्ज मी तुम्हाला सांगतो, त्या अर्जाबद्दल माहिती आपण पुढे बघणारच आहोत. तो अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर अर्ज कुठे सबमिट करायचा आहे, तर इथे त्यांनी ॲड्रेस दिला आहे. हा जो ॲड्रेस आहे ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला जाऊन अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे, कोणत्याही ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. ह्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. आणि अर्ज कधी सबमिट करायचा, तर 24 मार्च 2025च्या आधी तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. सुट्टीचे दिवस वगळता तुम्ही इथे जाऊन अर्ज करू शकता.
त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशी राहील? अर्ज केल्यानंतर त्यांच्या ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्हाला शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेटची एक लिस्ट येईल. त्यानंतर रिटन एक्झाम होईल, नंतर एक इंटरव्ह्यू होईल. या दोन फेजमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. त्यानंतर सर्व काही ही माहिती असणार आहे ती तुम्हाला मेलवरती सुद्धा कळवली जाणार आहे. तुम्ही ज्यावेळी अर्ज कराल त्यावेळी अर्जावरती पर्सनल तुमचा मेल ID आणि कॉन्टॅक्ट नंबर हा नक्की मेन्शन करा. त्यानंतर रिटन जी एक्झाम असणार आहे ती एक्झाममध्ये तुम्हाला हे सारे सब्जेक्ट असणार आहे. General knowledge, subject knowledge, aptitude हे तुम्हाला 70 मार्क्सची ही रिटन एक्झाम असणार आहे. त्यानंतर रिटन एक्झाममध्ये तुम्ही पास झाले तर नंतर तुमचा एक इंटरव्ह्यू होणार आहे 30 मार्क्सचा. त्यानंतर कॅन्डिडेटला 35 मार्क्स जर रिटन एक्झाममध्ये असतील तर तो कॅन्डिडेट इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट होणार आहे. त्यानंतर इथे काही अदर इम्पॉर्टंट नोट्स दिले आहेत, ते तुम्ही डिटेलमध्ये एकदा वाचून घ्या. आणि नंतर हा असणार आहे ॲप्लिकेशन फॉर्मॅट. ह्या ॲप्लिकेशन फॉर्मॅटची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. ही जी PDF आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा अर्ज पूर्णपणे फिल करा. नंतर हा अर्ज तुम्हाला तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे, जे काही एज्युकेशनचे डॉक्युमेंट्स लागतील त्या सर्व डॉक्युमेंट्ससोबत एक सेट बनवून आणि ह्या अर्जावरती तुमचा मेल ID आणि मोबाईल नंबर इथे मेन्शन करा आणि हा अर्ज जाऊन तुम्हाला वरील सांगितल्याप्रमाणे पत्त्यावरती ह्या सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आज डिटेल माहिती आहे जी बघितली आहे आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.